की पुतण्या आणि काकी यांचं अफेअर असं पुतण्यानं दाखवलं आणि काकीनं दाखवलं की सासरीची जमीन काही मालमत्ता आहे ते हे सर्व नावाचे करत होते. आता भांडण हे दोन आहेत, कारण दोन वाक्य आहेत, तर हे दोन वाक्य आता काय सांगते स्टोरीमध्ये आपल्याला ही ऐकायला मिळणार आहे. मित्र मला सांगा, जर भाऊबंद म्हटलं तर भाऊबंदकी कुठं ना कुठं तरी विषय येतोच. तो म्हणजे जसं की आता समजा एखादा भावामध्ये भाऊबंदकीमध्ये म्हणजे चुलते पुतण्या वगैरे असं भावकी, तर भावकीमध्ये एखादा व्यक्ती जर नोकरीला लागला किंवा एखादा जर चांगला उद्योग करायला लागला, व्यवसाय करायला लागला तर दुसऱ्या भावांना थोडं विचित्र वाटतं. असं भरपूर ठिकाणी ऐकायला भेटतं. परंतु काही ठिकाणी असं होतं की भाऊ भाऊ कधीच अलग राहत नाही, सर्व कुटुंब मिळून मिसळून राहतं. अशी क्वचितच घरं आहेत जी विचारी समाजात म्हणजे विचारवंत असतात असे. तर पण आता इथं असं झालंय की स्टोरी असे समजून घ्या, म्हणजे ही स्टोरी भरपूर ठिकाणी घडली आहे आणि त्याच्यातली जी एक स्टोरी घडली ती तुम्हाला ती स्टोरी मी सांगतोय जी काही घडली ती. त्याच्यामध्ये एक काकी आणि पुतण्या, तर काकीला जवळपास पाच मुलं आहेत आणि काकीचा जे पती आहे ते आजारपणामुळे पाच वर्षापूर्वी दोन हजार चोवीसपासून अगोदर पाच वर्षापूर्वी वारले. आणि त्यानंतर हा पुतण्या आता दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार चोवीसच्या अगोदर पाच वर्षाचा विचार केला तर पुतण्या हा आज रोजी अठ्ठावीस वर्षाचा आहे. म्हणजे अठ्ठावीसमधून पाच गेले तर तेवीस वर्षाचा, म्हणजे त्यावेळेस हा पुतण्या तेवीस वर्षाचा होता. आता याला काय झालं की आता आता या महिलेचा पती आजारपणामुळे मृत्युमुखी पडला. त्याच्यानंतर मग आता या महिलेकडं पाच मुलं आणि ही महिला सासर घरी राहू लागली आणि तिथेच या महिलेचा पुतण्या यांच्या शेजारी राहायचा. आता या महिलेकडं या पुतण्याचं येणं जाणं असल्यामुळं यांची जवळीकता जास्त आली असं या पुतण्याचं म्हणणं आहे. यांची जवळीकता जास्त आल्यामुळं एक दिवस असं झाला की पुतण्यानं या महिलेचं परपुरुषासोबत म्हणजे जे संबंध आहे तर ते बघितले आणि या पुतण्याला अतिशय भयंकर राग आला आणि या पुतण्याने म्हणजे शनिवारच्या दिवशी रात्री या महिलेच्या घरी आला आणि महिलेच्या घरी आल्याच्या नंतर याने महिलेचा गळा चिरला. गळा चिरल्याच्या नंतर महिला ही मृत्युमुखी पडली, तिथे मृत्युमुखी पडली. या ज्या पुरुषाचं नाव आहे या पुरुषाचं नाव शाहरुख असं सांगितले आणि शाहरुख हा आज म्हणजे आज त्याचं वय अठ्ठावीस वर्ष आहे आणि या महिलेचं वय आज रोजी बत्तीस वर्ष आहे.
तर शाहरुखनं काय केलं, त्या महिलेचा गळा चिरला, महिला मृत्युमुखी पडली. आता तिथे या महिलेचे पाच लहान लहान मुलं होते, ते खूप टेन्शनमध्ये म्हणजे आरडाओरडा चालू झाला आणि हा जो शाहरुख हा तिथून थोडा दूर गेला आणि दुसऱ्या दिवशी हा शाहरुख मग पोलीस स्टेशनला गेला. तर पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर पोलीस स्टेशनमध्ये शाहरुखने जे काही घडलंय ते सांगितलंय. ती महिला आहे, आता ही महिलाचा पती वारला आणि ह्या महिलाचं जे विवाह म्हणजे विवाह झालेला असल्यामुळं हिचा संबंध आता माझा म्हणजे चुलता काका हे वारले आणि या महिलेचं जे संबंध आता दुसरीकडे आहे आणि ही महिलाचा जो परिणाम आहे हा लेकरावर होतो, आमच्या सगळ्या घरातल्या कुटुंबावर होतो असं या पुरुषाचं म्हणणं आहे. त्यामुळे या महिलेला मी मारले असं या पुरुषांचं म्हणणं आहे. आणि याने हे सुद्धा सांगितलं की माझं आणि आता माझ्या जी काकू आहे काकूचं दोघांचं अफेअर आहे असं सांगितलं. तर याच्यामुळेच मी या काकूला जीवानं मारले, कारण या काकूचं माझ्यासोबत काही अफेअर वगैरे नाही, पण दुसऱ्या पुरुषासोबत आता हिनं विवाहबाह्य संबंध ठेवलेत आणि याच्यामुळं आमच्या भावकीमध्ये परिणाम होतोय असं या आरोपीनं सांगितलंय. आणि हे सांगितल्यामुळं ते एक वेगळाच दृष्टिकोन तयार झाला. आणि जी मृत्युमुखी महिला आहे तर या महिलेचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांनी या महिलेला सांगितलं की सासऱ्याच्या घरी जी काही विष्टत होती, संपत्ती होती, तर ही संपत्ती हे जे बाकीची चुलते आहेत, चुलते म्हणजे या पाच मुलांची चुलते, अर्थात हिचा पुतण्या वगैरे, या मुलांचा, या लेडीजचा पुतण्या, महिलांचा पुतण्या, हिचे चुलत देर वगैरे, हे सर्व काय करायची म्हणजे आमची जी विष्टत राहिलेली होती माझ्या वडील पतीच्या नावावरची, ही संपूर्ण विष्टत त्यांना त्यांच्या नावावर करून घ्यायची होती. म्हणून मी सासर घरी राहत होते, कारण मला पाच मुलं आहेत असं या महिलेचं म्हणणं होतं. आणि पाच मुलं असल्यामुळं या मुलांचं नंतर उदरनिर्वाह कसं करायचा हा शेतीवरच असणार आहे, यांना पोसायचं पालायचं सगळं शेतीवरच असणार आहे. आणि हे चुलते वगैरे हे आमच्या शेतीवर बळजबरी द बळकाटी करून शेती ताब्यात घेणार होते, नावाची करणार होते, म्हणून मी सासर घरी राह राहत होते असं या महिलेच्या काही नातेवाईकांनी माहिती दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा कट हा पुतण्याने रचलाय. या महिलेचा कुठेही असा संबंध वगैरे नाही. या पुतण्याला हिची जमीन हडप करायची होती, हिची मालमत्ता पुतण्याच्या नावावर, चुलत्याच्या नावावर करायची होती, म्हणून म्हणजे पुतण्याच्या वडिलाच्या वडिलाच्या नावावर करायची होती, म्हणून या पुतण्याने संपूर्ण असा कट रचला आणि कट रचून मग या महिलेची हत्या केली असं या मृत महिलेच्या नातेवाईकाकडून आणि मृत महिला महिलेची माहिती मिळालेली आहे. तर आता इथे दोन तदम्य आढळून येतात. एक महिलेच्या नातेवाईकांनी असं सांगितलंय की हे म्हणजे जे काही महिलेच्या नावावर म्हणजे महिलेच्या पतीची जी जमीन वगैरे ती हिच्या पुतण्याला आणि पुतण्याच्या वडिलांना इतरत्र जे काही नातेवाईक त्यांना त्यांच्या नावावर करून घ्यायची होती आणि त्याच्यामुळं ही महिला म्हणजे तिच्या सासर घरी जाऊन राहत होती. आणि कारण या महिलेला जे काही भविष्य होतं पाच मुलांचं, ते पाच मुलांचं भविष्य या जमिनीवर अवलंबून होतं. आता या महिलेला कोणी आसरा नसल्यामुळं, फक्त पती होता तो तो गेल्यामुळं या महिला महिलेचे जे पाच मुलं आहेत तर या पाच मुलांचा उदरनिर्वाह, शिक्षण वगैरे याच महिलाला करायचा होता असं या महिलेच्या नातेवाईकांनी सांगितलं. एकीकडेही सांगितले, दुसरीकडे जो पुतण्या आहे पुतण्याने पुतण्याने सांगितले की माझं या काकूचं अफेअर आहे, तर हे अर्थात खोटं आहे असंही त्या महिलेच्या नातेवाईकांनी सांगितलं. पण दुसरीकडे पुतण्याने सांगितलं की ही महिला एवढी खराब आहे की हिनं तिचा पती गेल्याच्या नंतर म्हणजे असं वातावरण तयार केलं की आमच्या भावकीमध्ये जे आमचं नामोनिशान हे मिटवण्याचा प्रयत्न करते, आमच्या नावाला इज्जत राहत नाही. या महिलेचे मी परपुरुषासोबत संबंध असल्या होते असं बघितलं आणि हे बघितल्यामुळं मला चीड आली. चीड आल्याच्या नंतर मग मी या महिलेला मारण्याचा प्रयत्न केला महिलेला मारण्याचा प्रयत्न केला. पुतण्याला पुतण्याने हा कट रचला होता आणि पोलीस स्टेशनला जाऊन यानेच या महिला या बाबतीत ही चुकीची माहिती दिलेली आहे, या असं काही प्रकरण झालेलं नाही. तर या पुरुषांना असं सांगितलं की जे काय झालंय या पुतण्याने सगळी खोटी माहिती सांगितली असं महिलेच्या नातेवाईकांनी सुद्धा सांगितलं. तर पुतण्याने एकीकडे ही गोष्ट सांगितली की या महिलेचं दुसऱ्या पुरुषासोबत अफेअर आहे. तर मला या दोन गोष्टीत तुम्हाला योग्य गोष्टी कोणतं वाटते जरूर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, कारण अशा भरपूर घटना घडत असतात. खोटी घटना समोर येऊन मग जे सत्य आहे तेच पुराव्यानिशी सत्य होऊन जातं आणि एक सामान्य व्यक्तीवर जी न्यायिक व्यक्ती असेल तिच्यावर अन्याय होतो, असं कधी कधी व्हायला सुद्धा घटना सुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते जरूर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन क्राईम व्हिडिओ, क्राईम घटना ऐकण्यासाठी तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.